नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. मालिकेचं वेगळं कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका ठरली. या मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. असाच एक मोठा ट्विस्ट या मालिकेत पाहायला मिळेल. मालिकेतील काव्या ही जीवावर अगदी जीवापाड प्रेम करत असते, परंतु जीवावरचा हक्क आता सोडून देण्याच्या विचारात आहे. तर मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये जीवा हा त्याच्या छातीवरती असलेल्या काव्याच्या नावाचा टॅटू काढून टाकतो. याचा राग व्यक्त करत काव्या जीवाला म्हणते की यापुढे तुझं आणि माझं आता कुठलंही नातं नसणार. यापुढे फक्त तू माझ्या ताईचा नवरा एवढंच काही ते नातं आपल्यामध्ये असणार आहे. आता काव्याचं हे बदललेलं रूप प्रेक्षकांना सुद्धा आवडलेलं दिसते. सतत रागराग आणि चिडचिड करणारी काव्या आता सुधारणार असं प्रेक्षकांना वाटते. दरम्यान मालिकेत आता पुढे काव्या आणि पार्थ यांच्यासोबतच नंदिनी आणि जीवा अशी प्रेम कहाणी पाहायला मिळेल. तर मालिकेतील काव्याचं बदललेलं रूप तुम्हाला आवडलं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.